ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दिव्यांग कल्याण योजनेअंतर्गत उदरनिर्वाह भत्ता दोन हजार रुपये करण्यात यावा, अशी मागणी संभाजी आरमार दिव्यांग संघटनेच्या वतीने अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, दिव्यांग संघटना प्रमुख वासुदेव होनकोंबडे, सत्तार बागलगोटे, विजयशेखर चिनवार, बापू पोतगुळी, सुहास एडके, सुरेखा बुरकुले, सुरेखा चौरे आणि वासंती होनकोंबडे आदी जण उपस्थित होते.
नमस्कार, संभाजी आरमार दिव्यांग शहर प्रमुख मी वासुदेव होनकोंबडे बोलतो. आज आमचे दिव्यांग बंधू भगिनीसोबत इथं माननीय आयुक्त निखिल मोरे साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. हा निवेदन म्हणजे आमचा उदरनिर्वाह भत्ता जो हजार रुपये मंथली मिळतो आम्हाला महानगरपालिकेकडून, तो उदरनिर्वाह भत्ता साधारणतः एक दोन हजार रुपये व्हायला पाहिजे. कारण का महागाईच्या काळामध्ये हजार रुपयामध्ये आमचा प्रपंच चालणं अवघड आहे. तशामध्ये शैक्षणिक खर्च, वैद्यकीय खर्च आणि परत बा इतर किराणा खर्च हा मागलेला आहे. त्याच्यामुळं आमचा हजार रुपयामध्ये उदरनिर्वाह होत नाही. तर आम्हाला शासनाला आमचा म निवेदन असं आहे की की महानगरपालिकेचं आमचं निवेदन असं आहे की त्यांनी हा उदरनिर्वाह भत्ता हजार रुपयाऐवजी दोन हजार रुपये करावा आणि आमच्या अपंगाला सहकार्य करावं. एवढं.
नमस्कार, मी आशा चौरे. महानगरपालिकेमार्फत आम्हाला एक हजार रुपये महिना मा भत्ता भेटतो, अपंग दिव्यांग भत्ता भेटतो, पण तो क तुटपुंजा स्वरूपात भेटतो. आम्हाला आता वरचेवर महागाई वाढलेली आहे, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो, त्यामुळे एक हजार रुपयामध्ये कोणाच्याच गरजा भागू शकत नाही. त्यामुळे आमचं महानगरपालिका आयुक्त साहेबांना निवेदन आहे की आमचं एक हजारावरून दोन हजार रुपयापर्यंत नि भत्ता वाढ करून मिळावा. हेच.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांग कल्याण योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना, सोलापूर शहरातील दिव्यांग व्यक्तींना दरमहा एक हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता मिळत होता. मागील चार ते पाच वर्षापासून या उदरनिर्वाह भत्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही. सध्याची महागाईची परिस्थिती पाहता शैक्षणिक खर्च.